नितीन गडकरींच्या पराभवासाठी मोदी, अमित शहांचे प्रयत्न, सामनाच्या रोखठोकमधून राऊतांचा आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून निवडणुकीत पैशांचं वाटप, तर अजित पवार गटाचा एकही उमेदवार विजयी होणार नाही, संजय राऊतांचा दावा. 4 जूनला दूध का दूध और पाणी का पाणी होणार, संजय राऊतांचा आरोपाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून मुंबईतील नालेसफाईच्या कामांचा आढावा, वडाळ्यातून दौऱ्याची सुरुवात. आशिष शेलारांच्या आरोपानंतर मुख्यमंत्री शिंदे ॲक्शन मोडवर. घाटकोपर होर्डिंग्ज दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेच्या कोठडीत वाढ. भावेश भिंडेला 29 मे पर्यंत पोलीस कोठडी. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांची होणार वैद्यकीय तपासणी. नाशिकच्या सुराणा ज्वेलर्सवर इन्कम टॅक्सची धाड. 3 दिवसांच्या कारवाईनंतर 26 कोटी रुपयांची रोकड जप्त. 90 कोटींच्या प्रॉपर्टीचे कागदपत्रही ताब्यात. रेमल वादळ पश्चिम बंगालमध्ये धडकणार. उद्या दुपारपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. कोलकात्याला सर्वात जास्त फटका बसण्याची शक्यता. रावेर तालुक्याला वादळी वाऱ्याचा तडाखा. केळींचं नुकसान, अनेक घरावरांची पत्रही उडाली, विजेचाही खोळंबा. उष्णतेच्या लाटेमुळे जळगाव आणि अकोल्यात प्रथमच जमावबंदी. जळगाव जिल्ह्यात 25 ते 3 जून पर्यंत, अकोला जिल्ह्यात 31 मे पर्यंत 144 जमावबंदी लागू.